माजी मंत्री गंगाधर गाडे यांचं दुःखद निधन झाले आहे. ते औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर चळवळीमध्ये अग्रसर होते आणि दलित चळवळ आणि दलित रक्षणासाठी त्यांनी राबवलेली आक्रमक चळवळ, नामांतर लढ्याचे प्रणेते गंगाधरजी गाडे यांनी अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेचे लढे तीव्र केले. सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी लढत राहिले. त्यांच्या जाण्याने चळवळीची मोठी हानी झाली आहे. गंगाधर गाडे हे आंबेडकरी चळवळीचे एक खंदे समर्थक होते आणि स आंबेडकरी समाजाच्या उत्थानासाठी त्याने शेवटपर्यंत कार्य करत राहिले. अशा आंबेडकरी चळवळीच्या ज्येष्ठ नेत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. गंगाधर गाडे हे नामांतर लढ्यामध्ये अग्रसर होते. जय भीम.